हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आता बघू शकताय दिवाळी अगदी जवळ आलेली आहे आणि मी जे काही आहे तर ते पुढं भरपूर साऱ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता आजपासून आपण ऑर्डर ज्या आहेत तर त्या बंद केलेल्या आहेत. म्हणजे बंद केलेल्या आहेत म्हणजे तर नवीन ऑर्डर तुम्हाला तुमच्या कस्टमाइजनुसार आपण ज्या बनवून देत असतो तर त्या थांबवलेल्या आहेत. दिवाळीच्या नंतर आपण त्या सुरुवात करणार आहोत. त्याचासुद्धा मी व्हिडिओ ज्या वेळेला सुरुवात करणार आहे त्यावेळेला मी टाकेनच. परंतु आत्ता ज्यांना कोणाला अर्जंटमध्ये काही वस्तू हव्या असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये भरपूर साऱ्या मी वस्तू दाखवलेल्या आहेत, रांगोळी दाखवलेल्या आहेत. तर यातलं तुम्हाला कुठली वस्तू आवडली असेल, रांगोळी आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती टाकायचा आहे. त्याची प्राईस वगैरे विचारून तुम्हाला आत्ता जरी दिलं तरी तुम्हाला दोन दिवसात पोहोचून जाईल, दोन ते तीन दिवसात. आणि तुम्हाला हे तुमच्या घरासाठी, दिवाळीसाठी, डेकोरेशनसाठी किंवा कुणाला gift वगैरे द्यायचं असेल भाऊबीजेला वगैरे तरीसुद्धा खूप सुंदर अशा वस्तू आपल्याकडे आहेत. तर क सुरुवातीला बघू शकताय तोरण वगैरे, उंबरटापट्टी मी सगळे एकाच ह्याच्यात दाखवलेल्या होत्या. आणि हे कलश आहेत, भरपूर सारे कलर कॉम्बिनेशन आहेत. तर कलर कलश वगैरे आपण खूप सारे बनवलेले होते, खूप सारे गेलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे तर ते कॉर्नर पीस आहेत, चार कॉर्नर पीस आहेत. तुम्हाला माहीत आहे, ज्यांनी कोणी माझ्या सुरुवातीपासून व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी व्हिडिओ बघितलेला असेल. तर हे एक फुटाचं कॉर्नर पीस आहे आणि हे चार कॉर्नर आहेत. हे हे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकताय कॉर्नरला. ज्यांच्या घरामध्ये जागा वगैरे कमी असेल तर त्यांनी एक छोटीशी रांगोळी ठेवून म्हणजे कॉर्नरला वगैरे छोटंसं ठेवून तुम्ही छान असं डेकोरेशन करू शकताय. हाफमध्ये हे करू शकताय. तुम्हाला मी इथे दाखवलेलं आहे, हे बघा हाफ हाफ करून दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा आणखी हाफ करू शकता. याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारे याचं डेकोरेशन करू शकता. टीपॉयवरती ठेवू शकता. आता दिवाळीमध्ये आपल्याकडे पाहुणे वगैरे येत असतात, त्यावेळेला आपल्या घराला छान असं सजवण्यासाठी या रांगोळ्यांचा खूप छान असा उपयोग होतो. आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या handmade वस्तू आहेत, धुतलं तरी चालतं, वॉशेबल वस्तू आहेत या सगळ्या. तर खूप सुंदर असं वस्तू आहेत, रांगोळ्या आहेत. तुम्हाला जे कोणते हव्या आहेत तर त्याचा स्क्रीनशॉट फक्त घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला आपल्याला मेसेज करायचा आहे. इथं बघा बघू शकताय कमळ आहेत, हे कमळ जवळजवळ एक फुटाच्या जवळ आहेत हे कमळ. तर खूप सारे कलर आहेत यामध्ये, काही सिंगल गेलेले आहेत, काही राहिलेले आहेत. या यामध्ये खूप सारे कलर बनवलेले होते, खूप सारे गेलेले आहेत. राहिलेले पीस मी आता बऱ्याच ताईंची इच्छा असते की आपल्याला भेटावं, तर काय होतं की आता बनवणं शक्य नाही, कारण मला पण दिवाळीची कामं आहेत. तर दीपावलीची कामं करण्या करणं किंवा नवीन ऑर्डर घेऊन ती बनवून पाठवायचं म्हणजे तुमच्यापर्यंत यायला वेळ लागतो. जर तुम्हाला यातलंच काही आवडलं तर लगे लगे मी लगेच पॅक करून लगेच तुम्हाला पाठवू शकते. तर हे बघा छोटे कमळ आहेत. हे जे कमळ आहेत तर ते तुमच्या घरामध्ये छोटंसं देवघर असेल तर हे छोटे छोटे असे कमळ ठेवून याच्यावरती दिवे तुम्ही ठेवून डेकोरेशन करू शकता किंवा रांगोळी म्हणून देवघरात हे कमळ वापरू शकता तुम्ही. बऱ्याच घरांमध्ये काय होतं, सिटीमध्ये वगैरे घरं छोटे असतात आणि त्याच्यामध्ये देवघरसुद्धा छोटे असते, तर त्यांच्यासाठी ह्या छोट्या ज्या रांगोळ्या आहेत तर त्या खूप उपयोगी अशा रांगोळ्या आहेत. तर इथं बघू शकता हे नऊ इंचाचं कमळ आहे आणि यामध्ये सुद्धा खूप सारे पीस बनवलेले होते आपण. जवळजवळ साठशे साठ ते सत्तर पीस यामध्ये गेलेले आहेत. तर राहिलेले तेवढे पीस मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. हे बघा, हे सुद्धा फ्लावर आहेत छोटे छोटे. तर हे तुम्ही गिफ्टिंगसाठी सुद्धा घेऊ शकताय, कोणाला gift वगैरे देण्यासाठी वगैरे घेऊ शकताय, बल्कमध्ये सुद्धा घेऊ शकताय किंवा सिंगल सिंगलही घेऊ शकताय. तर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण हे सुद्धा पीस कमी आहेत. मागचा जो व्हिडिओ बनवलेला होता आपण नॉनवोवनवरती बनवलेला होता, त्यालासुद्धा खूप छान तुम्ही प्रसि प्रतिसाद दिलेला आहे. त्यातलासुद्धा खूप सारा माल गेलेला आहे, थोडाफार राहिलेला आहे. तरी पण ज्यांना कोणाला नॉनवोवनवरती घ्यायचं असेल तर ते तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघून घ्या, कारण त्याच्यामध्ये पन्नास टक्के तुम्हाला ऑफरमध्ये माल जो होता तो तुम्ही दिलेला होता. तर खूप साऱ्या ताईंनी त्याचा लाभ घेतलेला आहे. ज्यांना कोणाला हवं आहे त्यांनी तो व्हिडिओ पाहून त्याचे स्क्रीनशॉट पाठवा. जे राहिलेलं आहे ते मी त्यातलं सांगेन. आणि हे सुद्धा मोर बघा, तीन मोर राहिलेले आहेत. तर यातला कुठला मोर आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आणि हे काम जे आहे तर ते सगळं आपलं रेक्झिनवरती बनवलेलं काम आहे आणि एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि अतिशय फिनिशिंगसहित हे काम आहे. तर त्याच्यानंतर बघा हा मोठा जो पीस आहे दोन फुटाचा ही गोल रांगोळी आहे. तर ही सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे. ही सुद्धा हवी असेल तर तुम्ही फ्लोअरला ठेवण्यासाठी किंवा ह्याच्यावर एखादे फ्लावर पॉट म्हणा किंवा दिवे म्हणा, खूप सुंदर दिसतं. हा एक कॉर्नर पीस आहे. हा कॉर्नर जो आहे तर तो दीड फुटाचा आहे आणि हा गोल पीस आहे तर तो दोन फुटाचा आहे. कलर कॉम्बिनेशन, रंगसंगती अगदी सुंदर दिसतीये. तर अशाच प्रकारे तुम्हाला रांगोळी म्हणून तुम्ही जर घ जेव्हा घरात टाकता त्यावेळेला रांगोळी काढण्याची गरज नाही आणि ती रांगोळी जर काढली तर ती पुसली जाते किंवा लहान मुलं असतील तर लहान मुलं पुसतात, घरामध्ये सगळीकडं अस्ताव्यस्त होते आणि ते जेवताना वगैरे जेवणात ताटात वगैरे जाऊ शकते किंवा पायाला वगैरे खरखर लागू शकते. त्यापेक्षा लहान मुलं असतील तर ह्या अशा रांगोळ्या खूप सोयीचं पडतं. त्याच्यानंतर केळीचे पान आहे, तर महालक्ष्मी पूजन, आता लक्ष्मीपूजनच्या वेळेला नैवेद्यासाठी वगैरे आपण ही केळीचे पान वापरू शकता.
खूप सुंदर असे केळीचे पान आहेत किंवा आता फराळाचं वगैरे जे आहे तर ते आपण ज्या वेळेला बनवतो तर ते ते सुद्धा आपण नैवेद्यासाठी हे, हे केळीचं पान ठेवून त्याच्यावरती आपलं जे ताट प्लेट काय असेल ते ठेवू शकता आपण. हे सुद्धा दोनच राहिलेले आहेत, यासुद्धा एक ते दीड डझन गेलेले आहेत आपले. आणि हे बघा, अशी छोटी छोटी फ्लावर आहेत, थोडेसेच होते म्हणून सगळे एकत्रच दाखवलेले आहेत. हाफ आणि फुल स्वस्तिकसुद्धा एकच आहे. गुलाब दोन आहेत आणि हाफ फ्लावरमध्ये पाच सहा पीस राहिलेले आहेत. जास्वंदीचं फूल जे आहे तर ते आहे. तर यातलं कोणतं हवं आहे तर हे पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला नक्की म मॅसेज करा. तर मैत्रिणींनो, हा आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. उद्याच्या व्हिडिओजमध्ये आपण भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि दिवाळीचे व्हिडिओसुद्धा आपण बनवणार आहोत. तर आता चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलं फूल आवडलं तर ते नक्की सांगा.